सर्वांनी स्वतःला स्वतःचं अभिनंदन करणं फार फार आवश्यक आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्या व्यक्तींमध्ये आहात जे ह्या पृथ्वीवर, ह्या भारत देशात किंवा महाराष्ट्रात किंवा ह्या जिल्ह्यामध्ये असे काही निवडक व्यक्ती आहेत जे पहाटेची शक्ती ओळखतात, जे पहाटेची शक्ती जाणतात, राईट? ज्यांना ही जाणीव आहे, they are aware about the power of this morning aura. हे पहाट ही चमत्कारिक आहे. आणि आता हा जो सेशन आपला होत आहे हा मोर दॅन 21 डेज झालेला आहे, राईट? परंतु आता जर तुम्ही रिअलाइज केलं तर थिंकिंग पॅटर्न ज्याच्यावर आपण इतके दिवस बोलत होतो, thinking pattern, right? Thinking pattern जो बिलीफ पॅटर्न आहे किंवा जो ॲक्शन पॅटर्न आहे याच्यामध्ये शिफ्टिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. कळालं? आणि this is what the miracle, चमत्कार, मिरॅकल ह्याच गोष्टी आहेत, राईट? लॉ ऑफ अट्रॅक्शन, आकर्षण कधी काम करेल माहितीये? ज्या वेळेस तुम्ही त्याच्यासाठी तयार व्हाल, पात्र व्हाल. If you are ready, if you are ready to receive, ज्या वेळेस तुम्ही प्राप्त करण्यासाठी तयार होता. सपोर्ट इथे अवेलेबल आहे. हे ब्रह्मांड आणि युनिव्हर्स तुम्हाला प्रत्येक क्षणी मदत करण्यासाठी तत्पर आहे, परंतु सर्वात आधी तुम्हाला ती मदत मागता आली पाहिजे, राईट? इथे सगळ्या प्रकारच्या सेवा, सर्व्हिसेस उपलब्ध आहेत ह्या ब्रह्मांडात आणि युनिव्हर्समध्ये, परंतु बऱ्याच वेळा काय मागावं ही प्रोसेस किंवा ही विधी आपल्याला माहीत नाहीये. सबके गठडी लाल हे, म्हणजे प्रत्येकाच्या गाठोड्यात एक हिरा आहे. सबके गठडी लाल हे, सबही साहूकार, सगळ्यांकडे भरपूर संपत्ती आहे. सबके गठडी लाल हे, सबही साहूकार, गाठ खोलना ना जानते, इस विधी भये कंगाल. पण हे अनलॉक कसं करायचं, हे अनलिश कसं करायचं, the potential power, unleash the potential power within you, जी शक्ती सामर्थ्य प्रत्येक व्यक्तीच्या आतमध्ये ऑलरेडी आहे, हे सामर्थ्य अनलिश कसं, उघडायचं कसं, ओपन कसं करायचं, त्याचा ॲक्सेस कसा करायचा, हे माहिती नसल्यामुळे आज बरेचसे व्यक्ती म्हणजे स्वतःला हीन दीन दुःखी दीन दुबळे समजत आहेत, परंतु तसं नाहीये. Already you are the creator of your own destiny. तुम्ही स्वतः तुमच्या भाग्याचे निर्माते आहात, परंतु त्यासाठी तुम्हाला फोकस करावा लागेल. फोकस. एक छोटीशी गोष्ट सांगतो मी. व्यक्ती काय निवडतो. एक भिक्षू होता आणि भिक्षूला भिक्षा मागण्यासाठी दुसऱ्या गावी जाणं आवश्यक होतं, जिथे त्यांचा मठ होता आणि ज्या ठिकाणी जायचं होतं. परंतु जात असताना मध्ये जंगल होतं आणि जंगलातून त्यांना प्रवास करावा लागायचा. तर एक दिवस जंगलातून जात असताना त्यांनी पाहिलं की एक कोल्हा, जॅकल, तर त्याला इजा झालेली आहे, म्हणजे दुखापत झालेली आहे, काही जखम झालेली आहे आणि तो आता तो जॅकल, तो कोल्हा, तो मूव्ह करू शकत नाही. म्हणजे त्याला शिकार करायचे आहे, परंतु ते शिकार करण्याचं सामर्थ्य त्या कोल्ह्यामध्ये नाहीये आणि तो तिथेच एका झाडाखाली निपचित पडून आहे. त्याच्यामध्ये प्राण आहेत, परंतु तो तिथेच बसून आहे. आणि त्याच वेळेस तो प्रार्थना करतोय की म्हणजे माझ्या जेवणाची व्यवस्था कशी काय होईल. आणि हा भिक्षू झाडाच्या पाठीमागे थांबून हे सगळं पाहतोय. तेवढ्यात एक सिंह आला आणि सिंहाकडे त्याची स्वतःची एक शिकार होती, भक्ष्य होतं, आणि ते त्याने ते ग्रहण केलं, भक्षण केलं आणि उरलेलं तिथे ठेवून गेला. आणि त्यावेळेस त्या कोल्ह्याची पण व्यवस्था झाली. हे सर्व दृश्य पाहिल्यानंतर त्या भिक्षूच्या अंतर्मनामध्ये आलं की मी सुद्धा भिक्षा मागण्यासाठी का बरं जातोय दुसऱ्या ठिकाणी? कारण जो परमेश्वर आहे, जो सर्व शक्तिमान आहे, याने प्रत्येक जीवासाठी भोजनाची व्यवस्था तर केलेली आहे, मग माझ्या पण भोजनाची, हा तर एक पशु आहे, मी तर मनुष्य आहे, मग मनुष्याची व्यवस्था भगवंताने केली नसेल का? केली असेल. जी काही एनर्जी, ऊर्जा शक्ती आहे, तिने माझीही व्यवस्था केलेली आहे, परंतु आता मलाही काही करायची आवश्यकता नाही. आणि त्याने भगवंताला प्रार्थना केली. तो पुन्हा आपल्या ठिकाणी गेला आणि तिथे गेल्यानंतर त्याने प्रार्थना केली की हे परमेश्वरा, तू एका साधारण कोल्ह्यासाठी जर भोजनाची एवढी व्यवस्था करू शकतो आणि हे मी पाहिलेलं आहे, तर तू माझी सुद्धा व्यवस्था करू शकशील. आणि मी तुझी प्रार्थना करतो, मी तर तुझा म्हणजे पुजारी किंवा याचक किंवा साधक आहे, मी तर तपस्वी आहे, साधना करतो, तर माझी पण व्यवस्था तू करशील ना? आणि तो एका जागी बसला आणि तिथे त्याने तपस्या, साधना, मेडिटेशन सुरू केलं.
एक दिवस झाला, काहीही मिळालं नाही. दुसरा दिवस झाला, काहीही मिळालं नाही. मग तिसऱ्या दिवशी तो अधिक तीव्रतेने भगवंताची आराधना आणि उपासना करू लागला की भगवंता, अरे मी उपाशी आहे. आणि तेवढ्यात न राहून एक ज्याला म्हणतात ना दिव्य आकाशवाणी झाले. काय? की अरे भिक्षू, तू समर्थ आहेस, तू जाऊ शकतोस, स्वतःच कार्य करू शकतोस, तुझ्यामध्ये क्षमता आहे, परंतु तू जे एक दृश्य पाहिलं ते दृश्यावरून तू स्वतःची जज केलं, स्वतःला तुलना केली, स्वतःचं कंपॅरिझन केलं. कुणाबरोबर? एका कोल्ह्याबरोबर, एका पशुबरोबर तू स्वतःची तुलना केली आणि इमॅजिन केलं, व्हिज्युअलाइज केलं आणि अंतर्मनामध्ये स्वतःचं माइंड स्टेट बनवलं. त्याला जर मिळू शकतं तर मला का नाही मिळू शकतं? म्हणजे तू काय केली? नक्कल केली, तू कॉपी केलंस. पण मी तुला विचारतो की जर तुला कॉपीच करायची होती, जर तुला नक्कलच करायची होती, तर तू कोल्ह्याची नक्कल का केलीस? जो याचक आहे तू त्या सिंहाची नक्कल का नाही केली? जो दाता आहे, जो देणारा आहे. जर तुला या घटनेतून काही शिकायचंच होतं तर तू हे का शिकला नाहीस की मला देणारं बनायचंय, मला घेणारं बनायचं नाहीये. कारण कितीतरी व्यक्ती माझी वाट पाहतायत, बरेचसे व्यक्ती ज्यांना कदाचित तुझ्या मदतीची आवश्यकता आहे. मी प्रत्येक ठिकाणी जाऊन फिजिकली मदत नाही करू शकत, परंतु मी तुझ्यासारख्या काही व्यक्तींच्या माध्यमातून त्या व्यक्तींकडे त्यांना ही मदत पोहोचवत आहे. तुला जर नक्कल कॉपी करायची होती तर तू सिंहाची का नाही केली? कळालं? बऱ्याच वेळा आपल्या जीवनात सुद्धा ह्याच गोष्टी आपल्याला म्हणजे सभोवताली दिसतात आणि आपण फक्त कंपॅरिझन करत राहतो. हा व्यक्ती किंवा यांचं पहा, किंवा यांच्या जीवनामध्ये समृद्धी पहा, यांच्या जीवनामध्ये आनंद पहा, किंवा यांच्या जीवनामध्ये संपन्नता पहा. परंतु हे सगळं पाहत असताना जर तुम्ही डोळे उघडे ठेवून अंतर्मन ओपन करून खुल्या अंतकरणाने जर हे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की जर हे प्राप्त करू शकतात तर तुम्ही का नाही प्राप्त करू शकत? तुम्ही सुद्धा प्राप्त करू शकता. मग ह्या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? यांच्यामध्ये फरक जो आहे तो फ्रिक्वेन्सीचा आहे. ज्या फ्रिक्वेन्सीला तुम्ही व्हायब्रेट होत आहात, राग, द्वेष आणि तिरस्कार हा गरिबांना मिळालेला अभिशाप आहे. जिथे काही सर्वसाधारण व्यक्ती, मिडल क्लास थिंकिंग यालाच म्हणतात, गरीब व्यक्ती काय करतात माहितीये? आपापसात हेवे दावे, तिरस्कार किंवा द्वेष. तुम्ही जर ह्या व्यक्तींची चर्चा ऐकली, म्हणजे काल आपण 5 प्रकारचे व्यक्ती पाहिले, एक गरीब आणि एक अतिगरीब, अतिगरीब, गरीब, मध्यमवर्गीय, श्रीमंत, अतिश्रीमंत. तर याच्यातील जी लोअर क्लास किंवा थिंकिंग पॅटर्न ज्यांचा गरिबीचा आहे किंवा परिस्थिती पण आता आर्थिकदृष्ट्या जे सधन नाहीत, असे जर काही व्यक्ती पाहिले तर यांची चर्चा काय माहिती आहे? They talk about people. ते लोकांविषयी आणि घटनेविषयी बोलतात मोस्ट ऑफ the time. त्यांचं जर बोलणं तुम्ही ऐकलं तर त्या बोलण्यामध्ये म्हणजे हेतू पुरस्पर काय असतो, हेवे दावे असतात आणि व्यक्ती किंवा त्यांचं आचरण, याने काय केलं, त्याने काय केलं, यामध्ये ज्याला म्हणता येईल व्यर्थ बडबड करतात, व्यर्थ व्यर्थ ज्याच्याने कुणाचाच फायदा नाही. परंतु आता जे व्यक्ती रिच क्लास थिंकिंग करत आहे, स्वतःच्या जीवनाला संपन्न करण्यासाठी जे व्यक्ती प्रयत्न करत आहेत, स्वतःचं जीवन एका अशा ठिकाणी म्हणजे <clears throat> समृद्धीच्या दिशेने, संपन्नतेच्या दिशेने किंवा ऑप्टिमम जीवनाची गुणवत्ता ज्यांना इम्प्रूव्ह करायची आहे, जीवनाची गुणवत्ता ज्यांना सुधारायची आहे, असे व्यक्ती कुठली चर्चा करतील सांगा? असे व्यक्ती फक्त प्रगती, ग्रोथ याची चर्चा करत राहतील. आणि याला काय म्हणायचं? सकाम चर्चा. सकाम, सकाम म्हणजे काय? ज्यामध्ये तुमचा बेनिफिट आहे, ज्यामध्ये तुमचा फायदा आहे. सकाम, सकाम, निष्काम, ज्यामध्ये समोरच्या व्यक्तीचा फायदा आहे. अंतकरणा, निष्काम अंतकरणाने सेल्फलेस होऊन ज्यावेळेस तुम्ही मदत करता, कुटुंबातील आप्तस्वकीय किंवा जवळचे मित्र, त्यांना गायडन्स करता, मार्गदर्शन करता, ती निष्काम. सकाम ज्यामध्ये तुमचा काही बेनिफिट आहे, म्हणजे तुमचं जे उद्देश आहे ते पूर्तता करण्यासाठी जी चर्चा. आणि व्यर्थ ज्याच्यामध्ये कुणाचीच फायदा नाही, कुणाचंच बेनिफिट नाही, अशी चर्चा. कळालं? त्यामुळे आपल्याला जे करायचं आहे, कॉपी काय करायचंय की आपल्याला वैश्विक दाता देणार कसं बनता येईल. आता not necessary की देणार म्हटलं की अंतर्मनात पहिल्यांदा धनसंपत्ती येईल, नाही, तुमच्याकडे नाहीये काही हरकत नाही. परंतु आज व्यक्ती पैशाने गरीब नाही, व्यक्ती मेहनतीने गरीब आहे, मेहनतीने किंवा त्याच्या इवन विचाराने सुद्धा गरीब आहे. म्हणजे जे रिच क्लास थिंकिंग करायला हवी, ही रिच क्लास थिंकिंग सुद्धा विचार, कमीत कमी विचार धीरूभाई अंबानी यांचं वाक्य होतं, बडा सोचो और जल्दी सोचो, बडा सोचो, फटाफट सोचो और दूसरों से आगे सोचो. कमीत कमी विचार तर आपण करू शकतो. आणि ही त्यावेळची गोष्ट आहे ज्या वेळेस इन्कमिंग कॉलसाठी सुद्धा पैसे होते. इन्कमिंग मोबाईलमध्ये इन्कमिंग कॉलला सुद्धा चार्जेस आकारले जायचे. त्यावेळेस त्यांनी हे फ्युचर पाहिलं होतं की मी हे चार्जेस, हा जो कॉल आहे ना, जो त्यावेळेस 1 रुपया 20 पैसे, कधी कधी 2 रुपये असा कॉल होता. 1 मिनिट जर तुम्ही बोललात तर त्याला 2 रुपये लागायचे, असा काळ होता. त्यावेळेस त्यांनी विचार केला. इंटरनेट तर फार पुढची गोष्ट, इंटरनेट सुद्धा त्यावेळेस सहज उपलब्ध नव्हतं. त्या काळातली ही गोष्ट, ज्या वेळेस त्यांनी अनाउन्समेंट केली की हे जे कॉल आहेत मी याला काही पैशांवर आणेल, 1 पैसा, आणि इंटरनेट इतकं स्वस्त करून टाकेल की या भारतातील कुणीही व्यक्ती इंटरनेट ॲक्सेस करू शकेल. आणि आज जर तुम्ही पाहिलं आणि आज आपण जे काही कनेक्ट करत आहोत अनलिमिटेड, म्हणजे वायफायचं जर कनेक्शन घेतलं तर अनलिमिटेड, आणि त्यामध्ये जिओ निर्माण झालं. परंतु हे कुणीतरी व्हिजन पाहिलं होतं, म्हणून व्हिजनरी बनणं गरजेचं आहे. आता म्हणजे डोळ्यासमोर जे काही, स्वामी विवेकानंद काय म्हणतात माहिती आहे, व्यक्तीची अवस्था काय झालेली आहे आता, डोळ्यांपुढे हात ठेवलेला आहे आणि काय ओरडतोय, अंधार अंधार. आणि स्वामी विवेकानंद म्हणतात हा हात काढ, हे सगळं लख प्रकाश आहे, फक्त पाहण्याची दृष्टी, याला ॲटिट्यूड म्हणतायत, दृष्टिकोन हा बदलण्याची आवश्यकता आहे. आणि हे बदलण्यासाठी मदत काय करेल माहिती आहे, ग्रॅटिट्यूड. जो फोकस आतापर्यंत आपण आपल्या उणीवांवर करत होतो, माझ्याकडे काय नाही याच्यावरून स्वतःची तुम्ही तुलना करत होतात, आतापासून काय सुरुवात करायची की माझ्याकडे काय काय चांगल्या गोष्टी आहेत, माझ्याकडे अशा काय काय म्हणजे व्यक्ती, वस्तू आणि परिस्थिती आहे. आणि स्वतःला जर तुम्ही चेक केलं स्वतः, तर भगवंताने जर तुम्हाला निरोगी शरीर दिलेलं आहे तर you are one of the richest person on this earth. आता ह्या पृथ्वीवर सर्वात भाग्यवान व्यक्ती तुम्ही आहात. कारण असे काही व्यक्ती आहेत निस ज्यूस म्हणून एक व्यक्ती आहे, तुम्हाला मी दाखवेन, ज्याला दोन हात नाहीत आणि दोन पाय नाहीत, बरोबर? फक्त एक बोट आहे, अर्धा अर्धा हात आहे आणि त्याला एक छोटस बोट आहे फक्त. आणि तो व्यक्ती काय काम करतो माहिती आहे? मोटिवेशनल स्पीकर आहे. तो व्यक्ती विद्यार्थ्यांना प्रेरणा देत आहे. कशासाठी? हे जीवन खूप सुंदर आहे आणि तुम्ही हे जीवन जगणं आवश्यक आहे याच्यासाठी. कळालं? त्यामुळे परिस्थिती नाही व्यक्तीचा दृष्टिकोन ठरवत, तर तुमचे जे बिलीफ पॅटर्न झालेले आहेत, जे इमोशनल फिलिंग झालेले आहेत. एक साधा प्रश्न विचारतो आणि आपण याच्यावर एक डिटेलमध्ये सेशन पण घेणार आहोत नंतर. एक साधारण प्रश्न विचारतो, एखादी घटना घडल्यानंतर जर सगळे व्यक्ती दुःखी होत असतील तर त्या घरातील 5 वर्षाचा लहान बालक तो सुद्धा दुःखी व्हायला पाहिजे, परंतु तो होत नाही. का? कारण त्याच्या अंतर्मनात किंवा त्याच्या डिक्शनरीमध्ये, त्याच्या शब्दकोशामध्ये ही घटना अजून नोटीस केलेली नाही की असं झाल्यानंतर दुःखी व्हायचंय. कारण घटना व्यक्तीला दुःखी बनवत नाही, घटना फक्त ट्रिगर आहेत. ट्रिगरचा अर्थ काय होतो? निमित्त. म्हणजे मेडिएटर किंवा मीडियम किंवा ट्रिगर म्हणजे जसं स्विच ऑन केल्यानंतर लाईट ऑन होते, बल्ब ऑन होतो, तसं बटन दाबल्यानंतर भडका उडतो, त्याला म्हणायचं ट्रिगर. गॅस स्टोव्ह चालू केल्यानंतर लायटर काय करतो? ट्रिगर. लायटरच्या आत अग्नी आहे का? नाही, त्यात फक्त ठिणगी आहे. गॅस सिलेंडरमध्ये जो गॅस आहे आणि ज्याला स्टोव्ह म्हणता येईल किंवा शेगडी म्हणता येईल, यामध्ये ती व्यवस्था आहे. स्विच ऑन करा, गॅसचा सप्लाय ऑलरेडी आहे. आता काय पाहिजे? ट्रिगर पाहिजे फक्त, की जो तो स्पार्क निर्माण करेल. तसं तुमच्या आयुष्यात ज्या पण इन्सिडेंट, घटना घडलेल्या आहेत, हे काय आहे? हे ट्रिगर आहे, फक्त ट्रिगरचं काम करतं. कळालं? आणि हा चॅप्टर जर तुम्ही शिकलात, उद्या आपण याच्यावर डिटेलमध्ये बोलूया अजून. हा चॅप्टर जर तुम्ही शिकलात तर तुमच्या लक्षात येईल, रिअलाइज होईल की माझ्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी ह्या मॅटर करत नाही, ह्या मला म्हणजे परावृत्त करत नाहीत किंवा प्रवृत्त करत नाहीत.
म्हणजे एकतर दूर नेत नाही किंवा त्याच्याकडे नेत नाही, जवळ आणत नाही. का? कारण हे फक्त काय आहे? ट्रिगर आहे, ट्रिगर. कळालं? पाणी पडण्याचं फक्त निमित्त होतं. आतमध्ये क्रोध, असंतोष दाबून भरलेला आहे एकदम इथपर्यंत, एकदम सप्रेस करून, दाब देऊन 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 क्रोध इथपर्यंत ऑलरेडी आहे. आता फक्त काय पाहिजे? निमित्त पाहिजे. आणि इथे आपण काय शिकतोय की take control of yourself. पुन्हा स्वतःचं नियंत्रण स्वतःकडे घ्या आणि जे पण काही कृती करत असाल याच्यासाठी रिस्पॉन्सिबल कोण आहे? याच्यासाठी रिस्पॉन्सिबल मी स्वतः आहे. हे ज्यावेळेस तुम्ही म्हणायला सुरुवात कराल त्यावेळेस रिअलाइज होईल आणि खरोखर बाहेरून हे ब्रह्मांड आणि युनिव्हर्स तुम्हाला मदत करायला तयार होईल. मला सांगा, तुम्ही जर ऊर्जेचा स्रोत आहात, जर मनुष्य किंवा हे मनुष्य शरीर जे प्राप्त झालेलं आहे, पशुपक्ष्यांना पण शरीर आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा तुमच्यापेक्षा जास्त शक्ती आहे. जर ऊर्जा शक्ती मोजायची असेल ना, तर ती कशात मोजतात माहिती? एखाद्या पॉवर जर मोजायची असेल, पॉवर कशात मोजतात माहिती? त्याला हॉर्स पॉवर म्हणतात, HP. Motor जे आहे ना, पाण्याची मोटर, ती किती HP ची आहे असं विचारतात. 1 HP ची आहे का, 2 HP ची आहे का? हे HP म्हणजे काय? Horse power. असं का नाही म्हणत मॅन पॉवर? 1 मॅन पॉवरची आहे का, 2 मॅन पॉवरची आहे का? कारण मनुष्याची शक्ती त्या हॉर्स पुढे अगदी तोडकी आहे, नाही करू शकत तसं. म्हणजे तेवढ्या शक्तीने हॉर्स पॉवर, जी ऊर्जा शक्ती त्याच्यामध्ये आहे ती मनुष्यात नाहीये. म्हणून घोडा सर्वश्रेष्ठ झाला का? नाही. ज्याला आपण तुलना करत आहोत ना, ती तुलना होऊ शकत नाही. शरीराने एखादा व्यक्ती सधन, बलवान किंवा सशक्त नाही होत. कशाने होतो? हा जो ब्रेन, मेंदू किंवा विचार करण्याची शक्ती, सामर्थ्य किंवा हे जे थिंकिंग पॅटर्न दिलेलं आहे, मनन चिंतन करण्याची शक्ती आणि क्षमता दिलेली आहे, याच्याने आपली शक्ती वाढते. हे जर अवगत झालं तर तो व्यक्ती सगळ्या गोष्टी प्राप्त करू शकतो. येस, आणि this is what happen. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये ही गोष्ट महत्वाची, राईट? लक्षात येते तुम्हाला? आणि ह्याच गोष्टी आपल्याला प्राप्त करायच्या आहेत जीवनामध्ये. हे सिक्रेट जर तुम्हाला कळालं, हे सिक्रेट, तर परिवर्तन आणि बदल घडेल. लक्षात आलं? आणि म्हणून काय करायचंय, दररोज स्वतःला या पॉझिटिव्ह सजेशन, ऑटो सजेशन द्यायचे आहेत. जी प्रार्थना आपण म्हणतो ना, कुठली प्रार्थना?
मी माझे मन मोकळे करून माझ्यामधील अंतरशक्तीवर विश्वास ठेवीन. मी सर्व नकारात्मकता सर्व शक्तिमान परमेश्वराला समर्पित करतो, ज्यामुळे माझ्या जीवनात चमत्कार होत आहेत आणि ज्यासाठी मी तयार आहे. तुम्हाला प्रिपरेशन तयार राहावं लागेल रिसीव्ह करण्यासाठी. माझ्या जीवनात जे चमत्कार होत आहेत त्यासाठी मी तयार आहे, हे रिसीव्ह करण्यासाठी तयार आहे. आणि ही जर प्रार्थना तुम्ही म्हणालात तर जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडेल. उदाहरणार्थ जॉब, सर्व्हिस एखाद्या व्यक्तीला जर करायची असेल आणि त्यावेळेस तो ऑटो सजेशन काय देईल स्वतःला माहिती आहे? I get a wonderful job in a wonderful way. I give wonderful service for wonderful pay. म्हणजे मला एक सुंदर नोकरी, व्यवसाय, व्यापार मिळालेला आहे आणि अगदी चमत्कारिक पद्धतीने मिळालेला आहे आणि त्यामध्ये मी माझी सर्व्हिस जी आहे, माझा जॉब जो आहे त्यासाठी जी माझी सेवा आहे ती पण वंडरफुल सर्व्हिस देत आहे आणि त्यासाठी मला खूप चांगला मोबदला किंवा आर्थिक वेतन, संपत्ती प्राप्त होत आहे. हे ऑटो सजेशन आहे. कळालं? ज्या व्यक्तींना अंतर्मनातून भीती वाटते काही गोष्टी किंवा इन्सिडेंट किंवा काही घटनांची, तर हे काय म्हणू शकतील माहिती आहे? I am God's property, no evil can touch me. Touch याच्यावर भर द्यायचा. मैं ईश्वर की दौलत हूं, कोई बुरी शक्ती मुझे स्पर्श नहीं कर सकती. मी परमेश्वराची दौलत आहे, परमेश्वराची धनसंपत्ती आहे मी, आणि मला कुठलीही वाईट शक्ती स्पर्श करू शकत नाही. हे जर तुम्ही 10 वेळा बोललात तर तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडायला सुरुवात होईल. राईट? परिवर्तन आणि बदल घडेल. परंतु आता तुम्ही सूचना काय देत आहात त्याच्यावर अवलंबून आहेत बऱ्याचशा गोष्टी. कळालं? सगळ्यांना लक्षात येतंय? आणि this is what affirmation comes in. आणि प्रत्येकाने कमीत कमी थोडासा व्यापक, थोडासा आपल्या क्षमतेच्या बाहेर जाऊन आता विचार करणं आवश्यक आहे. काय? की मी देणारा आहे आणि मला द्यायचंय. काय द्यायचंय? मला प्रेम द्यायचं आहे, मला आनंद द्यायचा आहे, मला एखाद्याच्या सुखदुःखात सामील व्हायचं आहे, सांत्वना द्यायची आहे, प्रेरणा द्यायची आहे. राईट? या गोष्टी तुम्ही देऊ शकता.
कुणाला जर मदत करायची इच्छा जरी निर्माण झाली तरी सुद्धा हे देणं आहे. आणि अजून एक महत्वाचं सांगू, फिजिकली जरी काही नाही देऊ शकलात परंतु कुणाचं तरी भलं व्हावं ही अंतर्मनात सदिच्छा, हॅपी थॉट्स म्हणतात त्याला, शुभेच्छा जरी ठेवली तरी सुद्धा तुमच्याकडे काही चांगल्या गोष्टी स्वतः आकर्षित व्हायला सुरुवात होईल, राईट? तर ह्या सगळ्या गोष्टी आता आपण डिस्कस केलेल्या आहेत आणि आता आपण एक छोटंसं मेडिटेशन करूया. हे मेडिटेशन पण फार महत्वाचं आहे. त्याच्या आधी एक छोटासा व्हिडिओ पण मी दाखवतो. या व्हिडिओमध्ये मेडिटेशनचं काय महत्व आहे, ध्यान का करायला हवं, याच्याही काही सिम्पटम्स किंवा काही लक्षणं किंवा याचे बेनिफिट, फायदे काय काय आहेत हे आपल्याला पाहता येईल. ओके, इथे आपण स्टॉप करूया आणि इमिजिएटली आता आपण ते एक छोटासा व्हिडिओ मी शेअर करतो.